म्हणजे ती आहे माझी मोठी बहीण, माझी बेस्ट फ्रेंड.
<laughs>
आम्ही बहिणीच आहोत.
म्हणजे हा मला वाटतं दुसरा की तिसरा आहे.
चौथा पाचवा असेल.
चौथा पाचवा.
बापरे!
अगं ए,
ती वेगवेगळ्या तिच्याकडनं काढून घ्यायच्या असतात, त्यामुळे जरा मला मज्जा येते हिला असं, प्राप्ती काय ग सांग ना हे वगैरे वगैरे.
पारूची आधीपासून चालू होती मालिका, त्यामुळे मी थोडंसं नर्वस होते की आमचं जमेल का.
पण मला एक किस्सा शेअर करायचा आहे. मी हिला पण I guess माहित नाही, माहिती की नाही मला माहित नाही.
सी, मला स्वतःची मालिका बघायला वेळ नाही मिळत, तिचं तुझं पण असंच होत असणार आहे.
सेम सेम सेम.
पण आम्ही दोघी एक करतो की लुक्स कळत असतात एकमेकींना. समजा मी आता छान रेडी झाली तर मी हिला फोटो पाठवते, ही मला फोटो पाठवते.
हिला कळलं की मला काळं करणार आहे, तेव्हा ही ज्या पद्धतीने उड्या मारत होती, वाव तू काळी होणार आहे, तुला रंग लावणार, त्यासाठी तुला पारू व्हावं लागेल, तू हो पारू.
पारू तेच म्हणून आपण दोघी म्हणजे मोठ्यांमध्ये काही बोलायचं नाही हे ठरलेलं आहे आपलं.
<laughs> बघत राहतो. काहीच नाही, ठरलेलं आहे. गुणी आहोत ना, त्यामुळे मोठ्यांमध्ये काही बोलायचं नाही.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पारू आणि सावळ्याची जणू सावली मालिकेचा महासंगम आहे आणि माझ्यासोबत आहे तुमच्या दोन लाडक्या गुणी अभिनेत्री पारू आणि सावली. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. बहिणी वाटताय खरं तर तुम्ही दोघी, म्हणजे अगदी साडीची शेड सुद्धा जवळपास मॅच होते. बहिणी मैत्री खूप छान झाली आहे.
हो, म्हणजे ती आहे माझी मोठी बहीण, माझी बेस्ट फ्रेंड.
<laughs>
आम्ही बहिणीच आहोत.
पारू?
हो, बहीण ती म्हणजे अगदी तसंच आहे. मी मोठ्या बहिणीसारखीच वागते तिच्यासोबत आणि प्रत्येक वेळेला चुप, असं नाही करत, तसं नाही, सावली जरा कंट्रोल कंट्रोल असं वगैरे मी तिला सांगतेय.
हो. हम्म.
पण जेव्हा जेव्हा तुम्हाला कळतं की आपला महासंगम आहे, म्हणजे हा मला वाटतं दुसरा की तिसरा आहे.
चौथा पाचवा असेल.
चौथा पाचवा.
बापरे!
अगं ए,
चौथा पाचवा.
जेव्हा कळतं की म्हणजे तुला कळत असेल पारू बरोबर महासंगम आहे, तुला कळत असेल सावली बरोबर आहे, काय म्हणजे मनात काय येतं?
एक्साइटमेंट म्हणजे काम कमी आणि मज्जा जास्त. तुम्ही बघितलंच असेल की आम्ही किती मज्जा करतोय, एकत्र वेळ घालवतोय. आम्हाला मेकअप रूम पण एकत्रच देतात, त्यामुळे आम्ही दोघीच सतत एकत्र असतो. तर मला तर मज्जा येते, हिचं माहित नाही मला काय.
मला पण मज्जा येते. फर्स्ट थॉट हा येतो की मी शरयूला भेटणार आहे. आणि इतर आर्टिस्ट पण ह्यांचे खूप छान आहेत, सगळे खूप छान आहेत.
<laughs>
आता सुद्धा आम्ही लंच एकत्र करत होतो. ऑलमोस्ट किती वीस तीस जण होते सगळे, सगळे डीओपी, डिरेक्टर, क्रिएटिव्ह, सगळे ऍक्टर्स, आम्ही एकत्र जेवायला बसलेलो.
हम्म. ऍक्टर्स.
आणि अं, छान वातावरण आहे, असं वाटत नाही आम्ही शूट करतोय, असं खूप हेल्दी वातावरण आहे.
हम्म. आणि खूप गप्पा मारायला मिळणार आहेत, काही काही
पण आत
हम्म.
गोष्टी वेगवेगळ्या तिच्याकडनं काढून घ्यायच्या असतात, त्यामुळे जरा मला मज्जा येते हिला असं, प्राप्ती काय ग सांग ना हे वगैरे वगैरे. सो ती बिचारी लहान मुलगी <laughs> सांगते मला.
म्हणजे गॉसिप रंगतं तुमच्यात?
पण मी ते सिक्रेट ठेवते. हा, मी सिक्रेट ठेवते प्राप्ती, मी कोणाला सांगत नाही.
I know I
गॉसिप रंगतं तुमच्यात?
हां, हेल्दी गॉसिप.
Healthy gossip. आम्ही आमच्याबद्दलच इतकं असतं बोलायला की दुसऱ्यांबद्दल.
दुसऱ्यांबद्दल कायच बोलणार.
हो ना.
त्यामुळे तिच्या आयुष्यात काय घडतंय किंवा माझ्या आयुष्यात काय घडतंय हे आम्हाला जाणून घ्यायची इच्छा असते आणि आम्ही दोघी I think एकमेकींना जज नाही करत, की अरे हे का असंच आहे, मग ठीक आहे, मग मला आवडतच नाहीये.
हो. जज नाही करत.
नाही पटलं तर आम्ही सांगतो की नाही, ही गोष्ट अशी नाही व्हायला पाहिजे, हे असंच व्हायला पाहिजे.
करेक्ट.
तर आम्ही जज नाही करत एकमेकींना, त्यामुळे आमचं जमलंय छान.
हां, म्हणजे तेवढं आहे की it's her life and it's my life. म्हणजे स्पेस देतो तेवढं तेवढं.
स्पेस देतो तिची एकमेकींना.
हो, करेक्ट.
पण अ, तुमची तर महासंगममुळेच मैत्री झाली असेल, पण जेव्हा पहिल्यांदा तुमचा एकत्र महासंगम झाला होता, तेव्हा एकमेकींबद्दल काय आलेलं मनात, की म्हणजे ही या मालिकेतली लीड आहे आणि ही या मालिकेतली लीड आहे, आपलं जमेल, असं काही आलं होतं मनात?
अ, पारूची आधीपासून चालू होती मालिका, त्यामुळे मी थोडंसं नर्वस होते की आमचं जमेल का आणि मग अ, माझी मैत्री होईल का, की म्हणजे मी तर करून घेईन पण
बापरे!
ते हे पण असलं पाहिजे ना.
अरे
बरं, तिचे ती अ, सगळ्यांना अ, स- असं तिचे फार मैत्रिणी नाही, मित्र तर नाहीच, पण ती असं स- लगेच फ्रेंडशिप नाही करत कोणाशी. सो मला थोडंसं होतं, नर्वसनेस होती किंवा doubt, I was in doubt की काय होईल नक्की.
पण मला एक किस्सा शेअर करायचा आहे. मी हिला पण I guess माहित नाही, माहिती की नाही मला माहित नाही. पण अ, माझं असं असतं की समोर कोणीही असू दे, मला ना मेमरीज बनवायला आवडतात. सो माझा आणि सावलीचा एक पहिला शॉट होता, म्हणजे पहिला महासंगम, पहिलाच शॉट आम्ही दोघी एकमेकींच्या समोर येतो आणि त्यावेळेचा मला एक मेमरी म्हणून माझ्याकडे काहीतरी हवं म्हणून मी आमच्या दोघींचा एक फोटो क्लिक केला होता. सो तो फोटो माझ्याकडे अजून आहे आणि मी बघते तो. सो तेव्हा मला माहित नव्हतं की आम्ही इतक्या क्लोज येऊ किंवा आम्ही सतत भेटत राहू किंवा कॉन्टॅक्टमध्ये असू तितकं.
आ. हम्म.
नसलं किंवा नाही भेटलं तरी तो फोटो आहे, तो फोटो बघून मी खुश राहीन किंवा मी हिला बघू शकेन, असं एक माझ्या बॅक ऑफ the mind सुरू असतं एव्हरी टाइम. सो त्या पहिल्या भेटीचा, पहिल्या अ, एकत्रित कामाचा माझ्याकडे तो एक फोटो आहे.
आता हे कॉन्टॅक्टवरूनच विचारायचंय, की म्हणजे फक्त भेटल्यावरती गप्पा रंग रंगतात आणि छान मैत्री आहे, की सतत कॉन्टॅक्टमध्ये असतात, मेसेजेस, कॉल होतात?
हम्म.
अ, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो, पण कधी कधी असं होतं ही खूप हेक्टिक करत असते, मी खूप हेक्टिक करत असते किंवा कुठेतरी अ, समजा दोन तीन दिवसाची सुट्टी मिळाली आहे, out out of town गेलोय, त्यामुळे कॉन्टॅक्ट नाही होत. पण अदरवाईज आम्ही व्हिडिओ कॉलवर कॉलवर असतो. पण जरी कॉन्टॅक्ट सतत नसतो, जरी कॉन्टॅक्ट नाही झाला तरी आमचं असं नाही की अरे यार तू बोललीच नाहीस माझ्याशी, किंवा जेव्हा आम्ही भेटू.
पण तेही सतत नसतो. तेच ना, मी तेच म्हणले की एकमेकींना स्पेस देऊन आम्ही राहतो, त्यामुळे आम्ही आतापर्यंत चांगले फ्रेंड्स बनून राहिलो असं मला वाटतं, है ना?
हम्म, हम्म, हम्म. स्पेस देतो, करेक्ट. हम्म, हम्म.
नक्कीच. पण खरं तर तुम्ही अ, दोघीही दोन मालिकेच्या वेगवेगळ्या मालिकेच्या नायिका आहात, मुख्य नायिका आहात. त्यामुळे जरी एकाच अ, चॅनलवरती आपली मालिका असली तरी एक कॉम्पिटिशन असते ना मालिकांमध्ये, तसं काही मनात येतं की प्र
नाही, नो, कधीच नाही.
नाही, आमचं आणि आमचा चॅनल ईपी पण एकच आहे त्यामुळे.
एकच आहे, त्यामुळे घरचंच काम आहे. चला, आपली ब- बहीणच आहे, आपली मैत्रीणच आहे असं समजून आम्ही एकत्र मिळून काम करतो.
हो, घरचं काम आहे. हो.
असं मला तरी नाही असं झालं कधी.
हो, आणि आत- आता सुद्धा आम्ही महासंगम जेव्हा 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 पारू आणि सावलीचा महासंगम आहे, असं वाटत नाही की दुसऱ्या सिरियलचे आर्टिस्ट येणार आहेत आमच्याकडे काम करायला किंवा असं काही.
आम्ही सगळेच आर्टिस्ट एक्साइट असतो की अरे यार, आता परत आपण भेटणार आहोत, पुन्हा मज्जा करायला मिळणार आहे, गप्पा मारायला मिळणार आहे, छान छान खायला मिळणार आहे.
मी खूप सगळे.
सो आम्हाला असं कॉम्पिटिशन वाला तर फील कधीच नाही आला यार. उलट आम्ही हॅपी होतो की ह्यांचं काहीतरी छान होतंय.
कधीच नाही, कधीच. हो हो हो.
आणि अ, एकमेक म्हणजे नक्कीच तुम्ही बिझी असता, दिवस दिवसभर शूट असतं, पण मालिका एकमेकींची फॉलो कधी करता का? आणि असं कधी झालंय का की एकमेकींचा एखादा सीन खूप आवडलाय आणि तो लगेच फोन केलाय, मेसेज केलाय की हे मला खूप आवडलंय, असं कुठला सीन झालाय?
I feel की आम्हा दो ऑनेस्टली मला स्वतःची मालिका बघायला वेळ नाही मिळत. तिचं तुझं पण असंच होत असणार आहे.
सेम सेम सेम.
पण आम्ही दोघी एक करतो की लुक्स कळत असतात एकमेकींना. समजा मी आता छान रेडी झाली तर मी हिला फोटो पाठवते, ही मला फोटो पाठवते.
हा,
तर आम्ही सजेशन देतो की हा लुक छान आहे, तो लुक थोडासा बेटर होऊ शकला असता.
फक्त काम बघायची म्हणजे वेळ नाही मिळत, त्यामुळे फार काही सांगता येत नाही की हे रॉंग आहे किंवा हे राईट आहे.
हा हा. करेक्ट.
पण एक असं आपण इमॅजिन केलं की रोल एक्सचेंज झाले तर?
हम्म.
<laughs>
हिला किती आनंद होणार आहे माहितीये का, कारण की मला उद्या एका सीन मध्ये सावली बनायचंय आणि मला पूर्ण ते हिच्यासारखं ब्लॅक ब्लॅक काळं करणार आहे.
हो. काळा करणार आहे.
सो जेव्हा हिला कळलं की मला काळं करणार आहे, तेव्हा ही ज्या पद्धतीने उड्या मारत होती, वाव तू काळी होणार आहे, तुला रंग लावणार आहे.
बघ ना.
सो ही अशी दुष्ट आहे एकदम.
जी म्हणजे येस, सावली बनायची संधी.
सो मला उद्या ती संधी मिळणार आहे.
आणि ऑब्व्हियसली मला वाटतं की अ, माझ्या रिअल रंगात पण झालं पाहिजे शूट. पण ठीक आहे, आता मला अ, इतकं युज टू झालंय ना.
मग त्यासाठी तुला पारू व्हावं लागेल. तू हो पारू.
पारू तेच म्हणूनच म्हणूनच ऑब्व्हियसली.
<laughs>
तर अ, मी पारू होते, तू सावली हो.
चालेल.
ठीक आहे. <laughs> म्हणजे हेअरस्टाईल पण सेम आहे, हाईट पण सेम आहे,
<laughs>
सेम आहे.
<laughs>
साड्या पण आता काय ऑलमोस्ट सेम दिल्या आहेत. मग आता काय, हा म्हणजे
सेम दिसता तुम्ही ऑलमोस्ट.
सेम दिसता.
कॉम्प्लिमेंट आली का अशी कधी?
खूप जणांनी जुळ्या बहिणी हे आम्हाला नाव ठेवलंय.
नेहमी नेहमी. हो.
वॉव! पण आता कोर्टरूम ड्रामा सगळा घडणार आहे. काय घडणार आहे नक्की? तुम्ही का एकत्र आलात?
तुला खरं सांगू, कोर्टरूम ड्रामा म्हणजे आम्हा आम्हा दोघींना झोप येते.
कारण आम्हाला बोलायला काहीच नसतं. आम्ही प्रत्येक जण अभिनय कसा करतोय एवढंच बघत राहतो.
हा म्हणजे आप- आपण दोघी म्हणजे मोठ्यांमध्ये काही बोलायचं नाही हे ठरलेलं आहे आपलं.
काहीच नाही, ठरलेलं आहे. गुणी आहोत ना, त्यामुळे मोठ्यांमध्ये काही बोलायचं नाही.
ओके. तर अ, खूप छान वाटलं खरं तर तुमच्याशी गप्पा मारून आणि आता दिवाळी जवळ येते, तर काही गिफ्ट वगैरे देणार आहात का एकमेकींना? आणि याआधी दिलंय का कधी एकमेकींना गिफ्ट? कारण मैत्री आहे, बहीण बहिणी आहात.
तसं वालं प्रेम नाहीये, गिफ्ट वालं प्रेम नाहीये आमचं.
आमचं हो गिफ्ट गिव्हिंग नाहीये.
हा,
आम्ही अ, जेव्हा तिला गरज लागेल मी तिच्यासाठी आहे, जेव्हा I know जेव्हा मला गरज लागेल तेव्हा she is there for me.
मी आहेच आहे, मी सतत आहे. तुला नको असले तरी मी आहे. <laughs>
कधी जातेस?
ते बघ, बघितलं. <laughs>
Thank you, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.
Thank you.